काय मजा आली राव. ते काय ते खिडकीतून ती मा- मांजर कशी अशी धपकन आली हा?
एक नंबर.
आणि मागून जो साऊंड सोडला होता, अरे बाप रे बाप, मी तर असं खुर्चीवर असा डसकूनच उठलो मी तिथून असा. आणि ते ती ते समोरच्या सीटवरची पोरगी ती, अयो <laughs> तिथं विचारू नका, बापरे.
हा ते एक अरे कल्लू लयच भारी पिक्चर होता बा, काय बी म्हण.
मला वाटलं आता ग- बेहोश होऊन पडतं काय खाली आता ती.
हा पिक्चरचे ना पैसेच वसूल झाले बघ, लयच भारी पिक्चर होता.
मजा आली ना, पैसे वसूल झाले ना.
हा, लय मजा, लयच मजा आली बाबा. मग
बरं बाई, तिकीटचे पैसे दे ना मग आता.
काय कल्लू शेठ, काय त्याच्या आईला, काल तुला चहा पाजला, वर तुझे दोन मित्र बी आमच्या बोकांडी घेऊन आला. तुझे पैसे भरले आणि त्यांचे पैसे भरले, आम्ही मागितले का पैसे तुला?
रिटे, मागच्या वारीला तू आणि तुझे चार मित्र, त्याला मी गुलाबजामुन चारले तुम्हाला. कसे खाल्ले रे? असं चाटून चाटून पाक खाल्ला पार वगुळ येऊस तर. तेव्हा नाही पैसे आठवण आले का तुला भाड्या?
कल्लू शेठ चालायचंच.
म्हण आता आपल्यातलं आपल्यात चालायचं.
आणि मग
तू नुसतं आहे ना खाऊ गदाडे जातो.
काय नाही.
रिठे, आपला गणा पैलवान कुठं हरवलाय? फोन लागत नाही, रेंज पण नाही.
ओ कल्लू शेठ, आमच्या कानावर एक खबर आली बर का, की गणा पैलवान एक पोरगी घेऊन पळालाय
हे, काही पण
आणि पोरगी शेजारच्याच गावातली आहे, एकदम कवळ कणीस.
कसं शक्य आहे रे? काही पण दिवसा पण स्वप्न बघतो का रे तू?
अहो कल्लू शेठ, प्रेम आंधळ असतंय.
अरे याला आंधळ प्रेम नाही म्हणत, त्याला डोळा फुटलेलं प्रेम म्हणते त्याला. तो कुठे हातीचा पिल्लू आणि तो म्हणतो कवळ कणीस, काय पण बोलतो.
कल्लू शेठ, तुमच्या मनातल्या गुदगुल्या व्हायला लागल्यात.
लय गुदगुले व्हायला लागलात माझ्या मनात. होईनच ना रे, आम्ही बसलोय असंच आणि तू म्हणतो तो गेला पोरगी घेऊन पळून. <laughs>
अरे मग उलट आनंद व्हायला पाहिजे ना तुला.
कसलं
आणि मग एक तर त्याचं होत नव्हतं, गेल्यापर्यंत बरं झालं.
आमचं होतंय का मग मला आनंद होईल.
आणि तो पार लोणावळ्यालाच गेलाय म्हणलाय.
अरे कुठे तू कोल्हापूरला गेला रे कामाला रिटे, काही पण कशाला काही पण नको बोलू रे.
अरे तो पोरगी घेऊन लोणावळ्याला गेलाय असं गावात खबर आहे म्हण, सगळेजण म्हणतात.
हम्म. नाही
अरे कल्लू, तुझ्या दुकानावर एवढे गिऱ्हाईक असतात असं कोणी तुला सांगितलं नाही का?
मी काय तेच करतोय सारखा रिपोर्टर आहे का तिथं?
अरे पण तुला तर पहिली खबर व्हायला पाहिजे ना, तुझ्या आधी आम्हाला खबर होती.
चांगली गोष्ट आहे ना, म्हणून येऊन मला सांगतो का ते पळून गेला पोरीला घेऊन. रिटे, तुला गणा पैलवान आवाज येतो का रे?
हा राव, घनासारखाच आहे.
अरे लोणावळ्याला गेलतो. काय कल्लू, काय रिठू,
अरे गणा कसा आहे रे तो?
काय आपली दोस्ती?
हा
हा अरे काय गावात अफवा उठवली रे? हा
कुणी?
अरे सगळे म्हणतेत गावात अफवा उठवली, गाणं पाहिलं पोरगी पळून नेली. हा
पण घना पैलवान लोणावळ्याची चिक्की खाल्ली का नाही मग?
खाल्ली ना. अरे चार दिवस मामाच्या गावाला नाही गेलो तर तुम्ही अफवा फुटवायला लागले. हा अरे मामाचं पोरग काय म्हणलं होतं, चल फिरायला म्हणून गेलो तुम्ही.
वॉटर पार्क मध्ये नाचला असता ना तुम्ही जाऊन.
अरे लय एन्जॉय केला हो लय. अरे काय ते धबधबे, काय ते घसरगुंडे, हा लय पाण्यात पवलं हो.
पाण्यातले बदा बदा उड्या टाकल्या असतात बदा.
अरे मी काय सांगतो, मोठं टायर नसतं का, ते टायर घेतलं होतं, त्याच्यात बसलो नुसतं वर ताणगायचो.
हा
उड्या मारल्या का?
हा उड्या मारल्या घसरगुंडीहून ते बघ.
पाणी बाहेर आलं का मग?
आता तुम्ही घ्या भाऊ, हिंगलच घ्यायला लागले. फिरायला गेलो सांगितलं ना राव.
आपण मग आम्हाला कसं काय खबर लागली?
तूच केली असं गावात बाबाटा.
अरे सगळे म्हणले की गणा पोरगी घेऊन पळून गेलाय, आणि ती पण कुठं लोणावळ्याला.
अरे फिरायला गेलतो भाऊ, पोरगी घेऊन नव्हतं गेलो. रिटे हे तुझंच काम असेल राव,
बरं मी त्याला सांगतोय बरं का की तो कोल्हापूरला कामाने गेलेला आहे, फक्त बऱ्याच दिवसापासून काही संपर्क नाही, कॉन्टॅक्ट नाही, म्हणून मी त्याला म्हणलं आपलं गणा कुठं हरवलाय का म्हणलं त्याला मी, तर तो म्हणतो गणा गेला पोरीला पळून घेऊन.
काय
हे रिट्याचंच काम दिसतंय भाऊ.
म्हणजे आम्ही येडेत का? अरे आम्ही तिच्या आयला सगळीकडे आम्ही लक्ष ठेवतो कुणाचं कसं काय चाललंय ते, आणि लगेच तो म्हण रिटा खोटंच बोलतोय.
तू ना नाही का तेल घाले, तेल घाले.
हा.
बरोबर बरोबर.
रिठ्या, मजाक केली, नाराज नको होऊ. अरे सगळे म्हातारे कोतारे विचारतेत, गाणं पाहिलं आणि पोरगी पळून घेऊन गेला. सगळ्यांना सांगता सांगता माझ्या तोंडाचा फेस झालाय भाऊ. हा.
अरे काय बघतोय?
आता काय आता?
तुझ्याविषयी थोडी बोलतोय, बघतो देव सांगतोय ना मग.
सगळ्या गावाने याड लावलंय भाऊ मला. लोकांना सांगा गाणं पैलवान ट्रिपला गेलता, नाही तर सांगता ना काय बी. चला येऊ का? Tata, bye bye.
Bye bye. आणि ते मोबाईल चालू कर, त्या मोबाईल बंद असल्यामुळे सगळं कुठाने झाले ते सगळे, नाही तर व्हायचा परत बोबाटा.